नमस्कार मित्रांनो, मी sameer Pednekar माझ्या Success bagayat या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला सांगणार आहे लाडक्या बहिणीची eKYC कशी करायची आहे. हो मित्रांनो, शेवटची तारीख दिली आहे गव्हर्नमेंटने 18 नोव्हेंबर 2025, म्हणजेच 18 नोव्हेंबर पूर्वी सर्व लाडक्या बहिणींना आपली eKYC ही पूर्ण करायची आहे. मित्रो, गेले काही बरेच दिवस ही वेबसाईट पूर्णपणे स्लो चालते आहे. आता यावर उपाय काय आणि ती KYC कशी काय केली पाहिजे याची सर्व संपूर्ण माहिती मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. गुगल क्रोमवर आपल्याला जायचं आहे आणि गुगल क्रोमवर गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला लाडकी बहीण योजना असं टाकायचं आहे बघा. असं टाकल्यानंतर आपल्यासमोर पहिली विंडो येते आणि या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला लाभार्थी आधार क्रमांक टाकायचा आहे, म्हणजे तुमच्या लाडक्या बहिणीचा आधार नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. मी या ठिकाणी टाकतोय. त्यानंतर खाली कॅप्चा दिलाय बघा, तो कॅप्चा व्यवस्थित टाकायचा आहे आणि मी सहमत आहे या बटनावर क्लिक करून OTP पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर लगेचच तुमच्या मोबाईलवरती जो आधारला लिंक असेल त्या नंबरला OTP जातो. थोडा वेळ जाईल OTP जाण्यासाठी, पण OTP हा नक्की जातो बघा. आपण या ठिकाणी बघू शकता OTP गेलाय. अशा प्रकारे OTP टाकल्यानंतर OTP submit आपल्याला करायचा आहे. सबमिट केल्यानंतर लगेचच तुमच्या वडिलांचं किंवा नवऱ्याचं आधार कार्ड टाकण्यासाठी तुम्हाला विंडो येईल बघा. मी सबमिट करतो, या ठिकाणी सबमिट होतोय. लगेचच त्या ठिकाणी बघा वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाका. मी या ठिकाणी टाकतोय. हा आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला कॅप्चा दिलाय बघा, कॅप्चा टाकायचा आहे आणि मी सहमत आहे या बटनावर क्लिक करून OTP पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे. तुमच्या नवऱ्याच्या किंवा वडिलांच्या आधारला जो नंबर लिंक असेल त्याच्यावर OTP जाणार आणि तो OTP गेल्यानंतर तुम्हाला तो OTP त्या ठिकाणी टाकायचा आहे. OTP त्या ठिकाणी मी टाकतोय, OTP आलेला आहे. OTP टाकल्यानंतर तो OTP आपल्याला सबमिट करायचा आहे. आपण या ठिकाणी बघू शकता OTP आपण त्या ठिकाणी सबमिट करा.
OTP submit झाल्यानंतर लगेच आपल्या समोर अशा प्रकारे विंडो येणार बघा आणि या ठिकाणी आपल्याला माहिती बघायची आहे, चेक करायची आहे, वाचायचं आहे, असेल तर यस करायचं आहे, आपली जात त्या ठिकाणी टाकायचं आहे आणि त्या बॉक्सवर क्लिक करून सबमिट करा या बटनावर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला मेसेज येईल तेव्हा समजायचं की तुमची KYC झालेली आहे. मित्रांनो, साधी आणि सोपी अशी ही eKYC आहे. आपण घर बसल्या करू शकता किंवा आपण हा व्हिडिओ आपल्या सर्व बहिणींना पाठवा, जेणेकरून त्या सर्व बहिणी घर बसल्या या ठिकाणी KYC करू शकता. तर KYC करताना त्यांना थोडा प्रॉब्लेम येईल, साईट खूप स्लो चालते, पण वारंवार टाकल्यानंतर ही KYC पूर्ण होते. धन्यवाद. आपण हा व्हिडिओ शांतपणे बघितला त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार.